शहराच्या नगरपालिकेमध्ये आणि शहराच्या परिसरात अतिशय विकट परिस्थिती होती शहरवासीय हे परिवर्तनासाठी अतिशय इच्छुक होते त्यांना शहरामध्ये काहीतरी चांगलं काहीतरी प्रगतीशील पुढं जाऊन घडावं हे स्वप्न प्रत्येक शहरवासी माझा धाराशिवकर बघत होता आणि मायबाप जनतेनं तो विश्वास भारतीय जनता पक्षाला दाखवलेला आहे आदरणीय देवाभाऊंना भाऊना दाखवलेला आहे त्याबद्दल मनापासून आम्ही सर्व ऋणी आहोत विरोधकांनी वैतिकता केली तरी तुम्हाला साथ दिले कसे पाहता मला वाटतं ह्या मतदारसंघातले आमदार आणि या, या जिल्ह्याचे खासदार हे अतिशय पोटातून ओरड ओरडत सांगत होते की आमचा माज उतरवणार भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आमच्या शहराध्यक्ष जिल्हा अध्यक्षाचा मल्हार पाटलाचा माज उतरवणार पण त्यांची माज मस्ती ही अक्षरशः खड्डे पडलेल्या रस्त्यांवर लोकांनी टाकलेली आहे त्यांची माज मस्ती सगळी उतरून टाकलेली आहे तो ज्या चरबीने आणि ज्या मस्तवालपणे माता भगिनींचा अपमान करायचा या शहरामध्ये लोकांना अधिकाऱ्यांना शिवीगाळ करायचा शहराची अतिशय बकाल अवस्था ज्या खासदार आणि आमदारांनी कडून ठेवलेली होती त्यांना उत्तर म्हणून मायबाप जनतेनं भारतीय जनता पक्षाला अतिशय ताकदीनं या वेळेस निवडून दिलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये मी अतिशय नम्रतेनं सांगतो की जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीला घवघवीत असं यश मिळालेलं आहे ह्या महाविकास आघाडीचे उभाटा असेल किंवा या कुठल्या पण पक्षाला साधं नगराध्यक्ष निवडून आणता आलेलं नाहीये शहरामध्ये धाराशिव शहरामध्ये आठ का सात नगरसेवक यांचे आईस्क्रीम कोणवाल्यांचे निवडून आलेले आणि म्हणून मला असं वाटतं की आपली आवकात ही मायबाप जनतेनं आपल्याला दाखवून दिलेली आहे आपल्याला खूप आनंद होत होता लोकसभेमध्ये सहानुभूतीच्या लाटेवर एक विशिष्ट समाजाच्या लाटेवर एका माझ्या माऊलीला पराभूत केल्याचा अतिशय राक्षसी आनंद या खासदाराला होता त्याला त्याची अवकाळ ही जनतेनं दाखवून दिली मी आज ह्या दोन्ही लोकप्रतिनिधी सोकॉल्ड जे लोकांकडून निवडून आलेले आहेत त्यांचं त्यांना माझं आव्हान आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आदरणीय देवाभाऊ आदरणीय राणा दादांना समोर ठेवून मी आज ह्या दोन्ही खासदाराला आणि आमदाराला ओपन चॅलेंज देतो आम्ही भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर निवडून आणणार आहे तुझ्या धमक असेल तर तू उबाट्याचा अध्यक्ष फक्त निवडून दाखव तुझ्या धमक असेल तर अध्यक्ष तू निवडून दाखव मल्हार पाटील आपलं नाव बदलेल भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष या जिल्हा परिषदेमध्ये दे आदरणीय देवाभाऊंच्या आदरणीय राणादाच्या आशीर्वादाने शंभर टक्के निवडून येईल